नमस्कार, G South News प्रस्तुत आपलं विभाग आपला इतिहास या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. वैज्ञानिक आणि तज्ज्ञांच्या युगाला पूर्णपणे बदलून टाकलं आहे. ह्याच क्षेत्रात बोलायचं झालं तर मनोरंजनाच्या विश्वात नवीन वेगवेगळ्या चॅनलची भरमाट होताना दिसते. प्रगतीच्या या युगात आपण कधीच असा विचार केला नसेल की आजचे चॅनल जे इतके मोठ्या पटीने प्रसिद्ध झाले ते आपल्या रोजच्या युगात कसे आले. दूरदर्शनचा इतिहास जसजसा भूतकाळाच्या पानांवर सरकतो तसतशा धूसर आठवणी मनात येतात. त्या धूसर आठवणी जेव्हा संपूर्ण देशात एकच वाहिनी असायची आणि तो मनोरंजनाचा महासागर मानून आम्ही त्याच्या कार्यक्रमामध्ये डुबकी मारायचो. आजच्या काळात प्रसारित होणाऱ्या वाहिन्या स्वातंत्र्यानंतर 1990 पर्यंत अस्तित्वातही नव्हत्या. एकच वाहिनी अस्तित्वात होती, ती म्हणजे doordarshan. doordarshan हे भारताचे एक TV channel आहे. doordarshan मनोरंजनपर कार्यक्रम प्रसारित करते. हे भारताचे प्रथम TV channel आहे. doordarshan हे प्रसार भारती या भारत सरकारच्या संस्थेद्वारे चालवले जाते. 2 ऑक्टोबर 1972 रोजी मुंबई doordarshan केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. केंद्र वरळी येथे आहे आणि येथे विस्तृत कार्यक्रम निर्मिती सुविधा आणि मोठी स्टुडिओ आहे. प्रसारण सुरुवातीला दिवसातील काही तासांपर्यंत मर्यादित होते. आता 1994 मध्ये सुरू झालेल्या आणि राज्याच्या बहुतांश भाग व्यापलेल्या DD sahyadri या 24 तास मराठी भाषेतील TV चॅनलची निर्मिती आणि प्रसारण करते. doordarshan केंद्र मुंबई प्रशंसनीय मालिका, चित्रपट आधारित कार्यक्रम, माहितीपट, संगीत कार्यक्रम, रियालिटी शो, कुकरी शो, बातम्या आणि चालू घडामोडीचे कार्यक्रम, सार्वजनिक वादविवाद इत्यादी कार्यक्रम प्रस्तुत केले जायचे. मुंबई टेलिव्हिजन टॉवर, ज्याला वरळी doordarshan टॉवर म्हणूनही ओळखला जातो, हा दूरदर्शनच्या मालकीचा टॉवर आहे, जो भारतातील मुंबई शहरात स्थित सार्वजनिक प्रसारक आहे. हा टॉवर 300 मीटर उंच आणि भारतीय उपखंडातील चौथ्या क्रमांकाची मानव निर्मिती रचना आहे. लाल आणि पांढरा टॉवर एक खुली जाळीची रचना आहे. वरळी येथे असलेला हा टॉवर दक्षिण मुंबईच्या बहुतांश भागातून पाहता येतो. विभागातील प्रेक्षकांना विनंती आहे की आपल्या विभागामध्ये ऐतिहासिक ठिकाणं, ऐतिहासिक वास्तू, ऐतिहासिक घटना, ऐतिहासिक व्यक्ती, ऐतिहासिक क्षण जर अशा विषयांची कोणाकडे माहिती असल्यास G South News चॅनेलला नक्की संपर्क करा.